आज sachin vaze यांचा एक मुलाखत आली, त्यांनी थेट आरोप केलेले आहे की माझी नॉर्को टेस्ट करा, मी तयार आहे, परंतु anil deshmukh पीए मार्फत पैसे घेत होते. या आरोपाचं कसं खंडन होईल?
असं आहे की तुम्हाला माहीत आहे की मी चार पाच दिवसापूर्वी devendra fadnavis यांच्यावर जे आरोप केले होते आणि जी वस्तुस्थिती जनतेसमोर आणली होती की कशा पद्धतीनं devendra fadnavis यांनी उद्धव ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी, आदित्य ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी तीन वर्षापूर्वी कशा पद्धतीनं ॲफिडेव्हिट मी करून द्यावं यासाठी जो प्रस्ताव माझ्यासमोर आणला होता, ही गोष्ट जेव्हा मी महाराष्ट्रातील जनतेसमोर पुढे केली त्यानंतर आता devendra fadnavis यांची आता ही नवीन चाल आहे. sachin vaze जे बोलले हे devendra fadnavis यांची आता नवीन चाल आहे. devendra fadnavis यांना बहुतेक माहीत नाही की मुंबई हायकोर्टनी, हा मुंबई हायकोर्टचा आदेश आहे, मुंबई हायकोर्टनी sachin vazeबद्दल बोलताना हे सांगितलं आहे की sachin vaze हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. तो दोन खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याला आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. आता सुद्धा तो एका खुन्या खुनाचा गुन्ह्यामध्ये तुरुंगात आहे. त्याची गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे sachin vazeची आणि हा sachin vaze हा याच्यावर विश्वास ठेवण्यालायक व्यक्ती नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर, याच्या कोणत्याही बयानावर, sachin vazeच्या कोणत्याही बयानावर विश्वास ठेवण्यालायक हा व्यक्ती नाही, त्याच्या बयानावर विश्वास ठेवता येत नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. आणि अशा या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या sachin vazeला हाताशी धरून devendra fadnavis माझ्यावर sachin vazeच्या माध्यमातून आरोप लावतायत. त्याच्यामुळे जनतेला हे मी सांगू इच्छितो की मी जे आरोप लावले होते devendra fadnavisवर आणि म्हणून devendra fadnavis यांनी sachin vazeला पकडून माझ्यावर हे आरोप लावायला सांगितले. पण हायकोर्टाचा आदेश हायकोर्टाचा आदेश मी परत सांगतो की हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा sachin vaze हा व्यक्ती आहे आणि याच्या कोणत्याही बयानावर, याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर विश्वास ठेवता येणार नाही असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.